नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अंतर्गत आणि स्वयंसेवक या पदांची भरती निघालेली आहे, तर याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, अर्ज भरण्याच्या अगोदर हा व्हिडिओ पाहणे गरजेचं आहे आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, पदाचे नाव स्वयंसेवक आहे, पात्रता दहावी पास आहे आणि एकूण पन्नास जागा आहे. नंतरची पोस्ट आहे स्वयंसेवक, कोणत्याही शाखेतील पदवी B A, B S C, B com, पन्नास जागा आणि नंतर स्वयंसेवकच D Ed, A T T, B Ed, B P Ed, M S W, B S W झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. पण पदाचं नाव मित्रांनो स्वयंसेवकच आहे आणि तुम्हाला या ठिकाणी एक सेवक म्हणून काम करावे लागेल. ठीक आहे, आणि तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला या ठिकाणी काम दिल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, तुम्हाला जर यासाठी अर्ज भरायचा असेल तर भरू शकता, पण तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला या ठिकाणी कामं करावे लागेल. तर बघा, संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर एकलव्य बहुउद्देशीय संस्था मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा अंतर्गत केंद्र शासन पुरस्कृत नवभारत साक्षरता अभियान प्रौढ शिक्षण कार्यक्रम शा शासकीय उपक्रमासाठी जालना जिल्ह्यात गावनिहाय कंत्राटी स्वयंसेवक पद भरणे आहे. तर मित्रांनो, ही जी पद भरती होणार आहे ही जालना जिल्ह्यासाठी स्वयंसेवक पद भरण्यासाठी होणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही जालना जिल्ह्यात रहिवासी असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता, कारण ही भरती मित्रांनो स्वयंसेवकची आहे. तर त्या जिल्ह्यातले विद्यार्थी जर असेल तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी पाठवून द्यायचा. तर बघा, निरक्षर लाभार्थी यांच्या संख्येनुसार गावनिहाय स्वयंसेवक वाढीव पदे भरण्यात येतील व त्यांना गावनिहाय नियुक्ती देण्यात येईल. म्हणजे तर मित्रांनो, तुम्हाला गाव पातळीवर या ठिकाणी कामं करावे लागेल. ठीक आहे, बघा, अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख आहे पंधरा एप्रिल. पंधरा एप्रिलपर्यंत तुम्ही आपले अर्ज हे पोस्टाने पाठवू शकता. नंबर तीन बघा, अर्जासोबत शैक्षणिक पात्रतेनुसार कागदपत्राच्या झेरॉक्सप्रती आवश्यक अर्जावर पासपोर्ट फोटो चिटकवलेला असावा. तर मित्रांनो, तुम्हाला एक आवेदन अर्ज तयार करावा लागेल, त्याला संपूर्ण डॉक्युमेंट लावायचे आणि त्याच्यावर फोटो चिटकवायचा आणि तो पाठवून द्यायचा. ठीक आहे, पंधरा एप्रिल याची अंतिम तारीख आहे. अर्ज अध्यक्ष एकलव्य बहुउद्देशीय संस्था मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, केअर ऑफ महात्मा गांधी व्यसनमुक्ती केंद्र, दळणी विश्वनाथ विद्यालय शेजारी, शिरपूर रोड, दळणी, तालुका मंठा, जिल्हा जालना या पत्त्यावर. तर मित्रांनो, तुम्हाला जो अर्ज आहे तर या पत्त्यावर तुम्हाला पाठवायचा आहे. या पत्ता दिलेला आहे, या पत्त्यावर तुम्ही अर्ज पाठवू शकता. आणि मित्रांनो, अर्ज तुम्हाला स्वतः नेऊन द्यायचा असेल तर तुम्ही या ठिकाणावर जाऊन आपला अर्ज नेऊन देऊ शकता. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, ही भरती जी आहे जालना जिल्ह्यासाठी राहणार आहे. म्हणजे इतर जिल्ह्यातले विद्यार्थी पण या ठिकाणी अर्ज भरू शकतात, पण जे जे विद्यार्थी जालना जिल्ह्यातील रहिवासी आहेत त्यांनी या ठिकाणी आपला अर्ज भरायचा. कारण मित्रांनो, हे जे भरती आहे पूर्ण कंत्राटी पद्धतीने आहे, तुम्हाला या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने काम करावं लागणार आहे. तर यामध्ये तुम्हाला कशा प्रकारचा पगार दिला जाणार आहे आणि कोणते काम करावं लागेल हे असं काही दिलेलं नाही आहे. तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर भरू शकता. याची अंतिम तारीख आहे पंधरा एप्रिल. साधा आवेदन अर्ज तयार करायचा, त्याला फोटो चिटकायचा, झेरॉक्सप्रती लावून पाठवून द्यायचा.
ठीक आहे, तरी संपूर्ण पी डी एफ मित्रांनो तुम्हाला आपलं टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन ती पी डी एफ पाहू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.